चालू वर्षी कुकडी धरणातून उन्हाळी आवर्तनात श्रीगोंद्याच्या वाट्याला फक्त सहा दिवस पाणी मिळालं असून अनेक शेतकरी पाण्यावाचून वंचित राहिले आहेत. कमी दिवसाच्या आवर्तनाने फळबागा देखील भिजल्या नाहीत. कुकडीच्या पाण्याबाबत हा अन्याय कायमच श्रीगोंद्यावर होत असून मात्र शेतकरी हिताच्या पाणी प्रश्नावर तालुक्यातील कोणताही नेता ठोस भूमिका घेताना दिसत नाही. तर लोकप्रतिनिधीच्या गलथान कारभारामुळे पाण्याचं नियोजन बिघडलं असा आरोप घनश्याम शेलार यांनी आंदोलनादरम्यान केलाय. शेतकऱ्याचे उभे पीक आणि फळबागा जळून जाताना दिसत आहेत. शेतकऱ्यांचे होणारे नुकसान टाळण्यासाठी कुकडीचे त्वरित आवर्तन सोडण्यात यावे, अन्यथा मोठ्या स्वरूपात रास्ता रोको आंदोलन करणार असल्याचं शेलार यांनी सांगितलंय. वादळी परिस्थितीमुळे अनेक गावांना फटका बसलाय. ज्यांचे वादळामुळे शेतीचे, फळबागांचे, घरांचे नुकसान झाले त्यांचे पंचनामे त्वरित करावे आणि वीज महामंडळाचा जो गलथान कारभार सुरू आहे तो थांबवावा अशा विविध मागण्या घेऊन आज श्रीगोंदा तहसील समोर शेलार यांनी धरणे आंदोलन केलंय. तर तहसीलदार क्षितिजा वाघमारे यांना निवेदन देऊन आंदोलन स्थगित करण्यात आलं. यावेळी काँग्रेस आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार. कुकडीचं डाव्या कालव्याचं आवर्तन यावर्षी मार्च महिन्यामध्ये जे झालं ते उन्हाळी आवर्तन होतं. उन्हाळी आवर्तनामध्ये या श्रीगोंदा तालुक्यासाठी जे पाणी मिळालं ते केवळ साडेसहा दिवस मिळालं. साडेसहा दिवसामध्ये उन्हाळ्याच्या परिस्थितीमध्ये आमच्या शेतातलं कुठल्याही शेतकऱ्याचं पीक किंवा लिंबुणीच्या बागा, फळबागा याला कुठेही पाणी मिळालं नाही आणि म्हणून शेतकऱ्यांमध्ये खूप मोठा आक्रोश होता. आणि त्याच्यासाठी आणि या प्रत्येक वर्षी उन्हाळी आवर्तनामध्ये पिण्याच्या पाण्याचे स्रोत श्रीगोंदा तालुक्यात जे त्र्याऐंशी ते भरून घेतले जातात. यावर्षी उन्हाळी आवर्तनात पिकांनाही पाणी मिळालं नाही, पिण्याच्या पाण्याचे स्रोत देखील भरले गेले नाहीत. आणि म्हणून सहा मेला तातडीनं कुकडीचं उन्हाळी आवर्तन दुसरं करावं याच्या अशा प्रकारची मागणी मी केलेली होती. ते जर झालं नाही तर धरणं आंदोलन करावं लागेल अशा प्रकारची भूमिका मांडली होती. आणि त्यानिमित्तानं आज हे धरणं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. कुकडीचं त्वरित आवर्तन झालं पाहिजे अशा प्रकारची मागणी, ते जर झालं नाही तर रस्ता रोकोसारखं आंदोलन आणि तीव्र स्वरूपाचं आंदोलन भविष्यकाळात करावं लागेल. आता वादळी परिस्थितीमध्ये श्रीगोंदा तालुक्यातल्या अनेक गावामध्ये वादळाचा तडाखा बसला. वीज मंडळाची अवस्था एवढी दारुण आहे की थोडं जरी वारं आलं तरी वीज पुरवठा खंडित होतोय आणि आज तालुक्यातल्या अनेक गावामध्ये वीज पुरवठा या वादळामुळे बंद झालेला आहे. म्हणून वीज मंडळाचा गलथान कारभार त्वरित थांबवून तातडीनं वीज पुरवठा सुरळीत आणि पूर्ण दाबाने दिला गेला पाहिजे अशा दोन मागण्या घेऊन आजचं धरणं आंदोलन आम्ही या ठिकाणी करतोय. या मागण्या तातडीनं जर पूर्ण झाल्या नाहीत तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीनं भविष्य काळामध्ये केलं जाईल.